tharla tar mag या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की महिपण नागराज आणि प्रिया यांना पकडण्यासाठी जो डाव ठरवलेला असतो तो डाव यशस्वी झालेला असतो. या तिघांना एकत्र आणून चांगलाच डाव साधून यांना पोलिसांच्या ताब्यात देण्याचं काम आता अर्जुनने कसं केलं या भागात पाहू. अर्जुन सांगायला लागतो तो माणूस आपल्याला भेटला पाहिजे. तो इथे सायली सांगायला लागते की तो माणूस जरूर भेटेल, पण त्याचा संबंध या प्रियाशी काय आहे? ते अर्जुन सांगायला लागतो की आपण महिपंतला पकडण्याचा आता हवा करायची आणि महिपंत सापडला की सगळ्यांचे धाबे दणाणतील. आणि या सगळ्यामध्ये ते लोक काय करणार की महिपंत पकडू नये म्हणून महिपंतला लपवण्याचा ते प्रयत्न करणार. तर सायली सांगले याच्यामुळे काय होऊ शकतो? अर्जुन सांगायला लागतो की ते सगळे याच्यामुळे एकत्र येतील आणि त्यामुळे आपण त्याला पकडू शकतो. अर्जुन सांगायला लागतो हे काम मला वाटत नाही हे काम करू शकतो. सायली सांगायला लागते आपण आता प्रियाच्या समोर आपला प्लॅन काय आहे तो सांगायचा, त्यामुळे ती सगळ्यावर विचार करेल. नंतर हा सगळा प्लॅन अर्जुन रविराजांना सांगतात आणि अर्जुन सांगायला लागतो की महिपण बरोबर आता प्रिया पण असेल आणि ह्याच्या मला आता डाऊट आहे. महिपण आणि प्रिया बरोबर इथे नागराज पण असू शकतो. इकडे रविराज प्रियाला सांगतात तू कुठे 2 दिवस होती, तू महिपण बरोबर काय करत होती? तर इथे प्रिया सांगायला लागते ह्याला कसं कळलं आणि ह्या माझं महिपण बरोबर काय काम आहे? इथे रविराज सांगायला लागते की 22 वर्षापूर्वी जो अपघात घडला त्या सगळ्यामध्ये आता महिपंत आहे आणि त्याबरोबर नागराज पण आहे. आणि रविराज सांगायला लागतात की तो हाती लागेल पण तुझं काय खरं नाही आणि महिपण सापडायच्या आधी तुला जे पण त्याच्याबद्दल माहिती आहे तो सांगून टाक. इथे प्रिया विचार करते या सगळ्यामध्ये मी यांची काय मदत घेऊ, त्यापेक्षा मी त्या महिपणची मदत घेईन. आणि या सगळ्यामध्ये आता प्रिया सायली ज्या बोलली होती त्याप्रमाणे तू वागत चालली आहे आणि ती महिपणच्या मार्गाने चाललेली आहे. त्यानंतर इथे प्रिया नागराजचा भेट घ्यायला जाते आणि त्या टायमाला इथे अर्जुन आणि सायली तिचा पाठलाग करायचा ठरवतात. त्यानंतर त्यांच्यावर रविराज पण येतात आणि रविराज सांगायला लागतात की आपण महिपणच्या घरासमोर डेरा घालून बसूया. तिथे अर्जुन सांगायला लागतो की आपण तिघच जावे नको, आपण आपल्याबरोबर पोलिसांचा फेरफाटा घेऊन जावे, कारण की त्याचं काय तिथे खरं नाही. आणि तिथे सुमन रविराजांना सांगते की हे सुद्धा घरातून बाहेर पडलेले आहे. ते इथे अर्जुन सांगायला लागतो आपण नागराजचा पण पाठलाग करूया. इकडे नागराज महिपणची माफी मागत असतो. तो सांगायला लागतो जे पण मी वागलो तुमच्याबरोबर ते करता कामा नाही होतं आणि त्यासाठी मी तुमची माफी मागतोय. त्यानंतर इथे महिपण, नागराज आणि त्याबरोबर एक गुंड हे असे निघायला लागतात आणि त्याबरोबर इथे प्रिया फोन करून सांगते की माझ्याकडे अशी माहिती आहे ना ती तुम्हाला फायदेशीर ठरेल. आणि तिथे महिपण, नागराज आणि प्रिया एकत्र आलेली असते आणि तिथे महिपणने ज्या माणसं अपघाताच्या टायमाला होती त्याच्याबरोबर त्या माणसांना पण तो त्याने वाईट शिक्षा दिलेली असते. जेवढे पण अपघातात माणसं होती त्यांना तो गोळा घालून मारतोय. महिपण सांगायला लागतो की जो माणूस माझ्याशी लढला तो कर्माने गेला. तो इथे महिपण प्रियाला बोलायला लागतो तू इथे कशासाठी आलीस? प्रिया सांगायला लागते की मला इथे सायली अर्जुन यांनी ट्रॅप केलेलं आहे, त्यामुळे मी त्यांच्या हाती कधी पण सापडू शकते आणि मी सापडली तर तुमचं काय खरं नाही. तो इथे नागराज सांगायला लागतो की महिपंतला सांगतो की आम्हाला माफी द्या ना. तो इथे महिपंत सांगायला लागतो की एकदा तुम्ही चुकलात मी त्यांना तुम्हाला क्षमा करतोय, पुढे मी क्षमा करणार नाही. नागराज सांगायला लागतो आपण एकत्र येऊया आणि आम्ही तुला प्रोटेक्शन देतो आणि तू पण आम्हाला मदत कर. ते प्रिया बोलायला लागतं की माझी मती मारली गेली होती, मी हे सगळं केलं आहे, मला माफ करा. त्यानंतर इथे महिपंतने तिला माफी दिलेली असते. त्यानंतर इथे प्रिया सांगायला लागते की मी तन्वी म्हणून त्या घरात शिरले आणि सगळं तुमच्यामुळे झालं आणि मी जर अडकली ना तर तुमचं काय खरं नाही. ते महिपण सांगायला लागतो की मी तर ऑलरेडी हे सगळ्यामुळे अडकलेली आहे. तिथे प्रिया बोलायला लागते, आता मी काय करायचं? ते ते महिपण सांगायला लागतो की माझे जे पण व्हिडिओ अर्जुनाकडे आहेत ना, ते तू घेऊन यायचं. त्याच टायमाला इथे पोलीस आले आणि पोलिसांचा सायरन वाजलेला आणि त्या टायमाला प्रिया घाबरली आणि ती बोलायला लागते की महिपन, तुम्ही माझा डबल गेम केलेलात का? तेव्हा महिपन सांगायला लागतो की तुम्ही दोघांनी माझा डबल गेम केला होता आणि आता पण करताय. इकडे अर्जुनने स्वतःची जागा घेतली असते आणि तो पोलिसांना सांगतो की आता इकडनं हटायचं नाही. आणि अर्जुन त्यांना सांगायला लागतो की त्यांना इकडून तिकडून घेरायचं आणि त्यांना कुठेही जाऊ द्यायचं नाही. अर्जुनने आता पोलिसांना चांगलीच पोझिशन धरून महिपन आणि त्यांच्या माणसाला पकडायचं ठरवलं आहे. सर्वात पहिलं इथे अर्जुननी आता रेकॉर्डिंग चालू केलं आहे आणि ह्या लोकांना रंगेहात पकडायचं असेल तर त्यांची रेकॉर्डिंग करणं जरूर आहे. CCTV पण ऑन केले जाते. इथे नागराज प्रियाला बोलायला लागतो की मी 25 वर्षापूर्वी रविराजाने त्यांच्या फॅमिलीला संपवायचं ठरवलं होतं. त्यानंतर महिपन इथे रविराजांच्या मुलीला सांगत असतो की इथे महिपन सांगायला लागतो की मी सुपारी घेण्याचा देण्याचा काम केला होता, पण 24 वर्ष तुम्ही काय केलं? आणि महिपन सांगायला लागतो की प्रिया, तू तर खरी तन्वी नाहीस, पण खरी तन्वी पण तुला तिकडे पाठवलं. तू इतके वर्ष जाऊन तिकडे तू काय केलंस? तू आम्हाला धोका देण्याचा प्रयत्न केलास. आणि ते प्रिया सांगायला लागते महिपंतला, तूच आमचा करता जात आहे काय, तू जे बोललास तसं आम्ही वागला, पण ते काही झालं नाही. आणि महिपन सांगायला लागतो की माझ्या मुलीशिवाय मला कोणाची गरज नको आहे. तेव्हा इथे प्रिया सांगायला लागते, मग साक्षी कुठे आहे? तेव्हा इथे महिपन सांगायला लागतो की तू त्याची काळजी करू नको, सगळं मी बघ. हे सगळं चालत असताना इथे नागराज सांगायला लागतो की तुझं नाही माझं नाही, आता आपण सगळे एकत्र एकोप्याने राहायचं. त्यामुळे प्रिया सांगायला लागते की चला आता आपण युती करूया. आणि त्या टायमाला हे बोलत असताना त्या टायमाला पोलीस आतमध्ये एंट्री करतात. पोलिसांना पाहतात या सगळ्यांची धाबे दणाणलेत आणि हे हे पळण्याचा प्रयत्न करत आहेत आणि हे सगळं पळण्याच्या नादात चांगलेच आता पोलिसांच्या ताब्यात सापडलेले आहेत. आणि महिपनने तिथंच मारलेल्या माणसाला बघत पोलिसांनी आता सगळ्यांना सांगितलं की आता कोणी कुठे जायचं नाही. पोलीस आल्यानंतर आता पोलिसांनी सगळ्यांना पकडलं नाही. आता एक सगळे एकमेकावर बघतायत, कोणी गेम केला, कोणी गेम केला. त्यामुळे ते अर्जुन सांगतो की तुमचा आता सगळ्यांचा रेकॉर्ड झालेला आहे आणि तुमचा आता खेळ संपलेला आहे. अर्जुन आता महिपनला सांगतो की तू इथून तिथून पळलाय, पण आता तुझा गेम संपलेला आहे. तर रविराजांना प्रियाचं तर सत्य समजलेलं आहे, आता नागराजचं पण सत्य समजणार आहे. आणि नागराजचं सत्य समजल्यानंतर आता रविराज आता काय ॲक्शन घेणार पुढे पाहणे रंजकच होणार आहे.